रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास व्रत करत असताना आपल्याला मध्येच जर मासिक धर्म आला किंवा सूतक आलं तर आपण हे उपवास किंवा पूजा मांडणी कशी करावी किंवा कथा वाचावी का, यावेळेस केस धुवावेत का, जर शेवटच्या गुरुवारी जर मासिक धर्म आला तर आपण उद्यापन कसे करावे अशी बरीचशी माहिती या व्हिडिओतून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये सुख, शांती, समृद्ध, ऐश्वर्य आणि घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा अखंड राहावी यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत करत असतो. परंतु हे व्रत आपण जेव्हा मनोभावे करतो तेव्हा मध्येच जर आपल्याला मासिक धर्म आला तर नक्कीच आपला हिरमोड होतो. तर मासिक धर्म आल्यानंतर आपण हे व्रत कसं करायचं, तर स्त्रियांना जर मासिक धर्म आला तर त्यावेळेस त्यांनी घाबरून न जाता किंवा निराश न होता आपण उपवास फक्त करायचा आहे. मनोमन देवीची आराधना करायची आहे, उपासना करायची आहे. तुम्ही देवीच्या मंत्राचा जप करू शकता. जसे की आपल्याला मासिक धर्म आला आणि आपलं एखादं व्रत असेल तर त्यावेळी आपण जर देवीची पूजा मांडणी करू शकत नसलो तर आपण मानसिकरित्या देवीची पूजा मांडणी करू शकतो. म्हणजे आपण एकाच ठिकाणी बसून आपण जणू काही देवीची पूजा करत आहे तसा आपण मनोमन विचार करू शकतो. याशिवाय आपण देवीचे जे मंत्रजाप आहे तर देवीचं नामस्मरण करत असताना आपलं जे ओठ आहे तर ते ओठ हलवून तोंडातून उच्चार बाहेर न पडता आपण मनोमन म्हणजे मनातल्या मनात आपण जे काही देवीचे मंत्र उच्चार करायचे आहे तर ते करू शकतो. तर अशा प्रकारे देखील तुम्ही सेवा करू शकता. उपवास मात्र आपल्याला धरायचा आहे. दिवसभर तुम्ही उपवास करू शकता आणि सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपण पूजा करू शकत नाही, परंतु तुम्ही कथा देखील वाचू शकत नाही. तर यावेळी फक्त उपवास करायचा आणि सकाळी संध्याकाळी तुम्ही फोनवरती कथा ऐकू शकता आणि संध्याकाळी तुम्ही ज्यावेळेस जेवता त्यावेळेसच तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू शकता. उपवास सोडत असताना आपण थोडंसं पाणी ताटाभोवती 3 वेळा फिरवायचं आहे. त्यानंतर देवीला नमस्कार करायचा आहे, देवीची क्षमा याचना करायची आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे उपवास सोडावा. त्यानंतर दिवसभर तुम्ही जर पूजा मांडणी करू शकत नसाल, मासिक धर्म असाल तर आपण काय करावे, तर यावेळेस तुम्हाला मासिक धर्म आहे तर त्यावेळेस सेवा कशी करावी, उपवास कसा करावा किंवा सोडावा याबद्दल मी सांगितलं. परंतु तुम्हाला जर मासिक धर्म असेल आणि घरामध्ये जर इतर व्यक्ती करण्याजोग्या असतील म्हणजे तुमचे पती असेल, मुले असतील तर त्यांच्याकडून तुम्ही हे व्रताची जी मांडणी आहे तर ती मांडणी करू शकता. तर मांडणी करण्यासाठी तुमच्या घरातील जी व्यक्ती मांडणी करणार आहे म्हणजे अजून एखादी जर स्त्री किंवा कुमारिका असेल तर त्यांच्याकडून तुम्ही करू शकता. परंतु बऱ्याच घरामध्ये फक्त पती आणि मुले असतात, इतर सेवा करण्यासाठी कोणीही नसतं. तर त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस तुम्ही पतींकडून मुलांकडून ही पूजा मांडणी करून घेऊ शकता. त्यांनी आंघोळ केल्या केल्या ही पूजा मांडणी जी आहे तर ती येईल तशी पूजा मांडणी करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जसं की फक्त एक कलश स्थापन केला म्हणजे जर तुमच्या घरातील मुलांना किंवा पतींना पूर्ण पूजा मांडणी करता येत नसेल तर त्यांनी फक्त चौरंग मांडावा आणि चौरंगावरती तांदळाची रास घालून त्यावरती तांब्याचा कलश ठेवून त्यावरती 5 झाडाची किंवा फुलझाडांची किंवा फळझाडांची ढाळे ठेवायची आहेत. हळदी कुंकू, सुपारी, 1 रुपयाचं नाणं दुर्वा आणि अक्षदा घालायच्या आहे. त्यानंतर त्यावरती श्रीफळ म्हणजे जे आपण व्रतासाठी जो काही नारळ आणलेला आहे तर तो ठेवायचा. त्यानंतर कलशाला हळदी कुंकू व्हायचं. सर्वात आधी दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप ओवाळून घ्यायचं. अशा प्रकारे नुसती कलश स्थापना केली तरीसुद्धा चालेल. ह्या व्रतामध्ये तुम्हाला जर जास्तीचं काही करता आलं नाही किंवा मासिक धर्म आला असेल तर इतर कोणाकडून तरी तुम्ही अशी साधी सोपी मांडणी केली तरीसुद्धा चालेल. ज्यांच्या घरामध्ये मांडणी करण्यासाठी अगदी कोणीच नाही तर अशा वेळेस तुम्ही मांडणी नाही केली, फक्त उपवास केला तरीसुद्धा चालेल. कारण की आपण केवढ्या श्रद्धेने हे उपवास किंवा व्रत करतोय ते खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी मासिक धर्म असेल, तुम्हाला जर मांडणी करता शक्य नसेल तर तुम्ही फक्त उपवास करावा आणि देवीची मनोभावे आराधना करावी. कथा तुम्ही वाचू शकत नाही, फक्त तुम्ही फोनवरती कथा ऐकू शकता. तुमच्या घरामध्ये इतर व्यक्ती कथा वाचण्यासाठी असतील तर त्यांनी कथा वाचली आणि तुम्ही ऐकली तरीसुद्धा चालेल. मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र आणि अत्यंत सात्विक असतो. जसं आपण श्रावणामध्ये जसे आपण काही काळजी घेतो त्याचप्रमाणे आपल्याला या महिन्यामध्ये देखील काळजी घ्यायची आहे. यावेळेस देखील तुम्हाला मासिक धर्म आला तर शक्यतो थोडंसं पाळण्याचा प्रयत्न करावा. तुम्हाला जर शक्य झालं तर नक्कीच तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करावा, कारण की ते आपल्या कुटुंबासाठी चांगलं असतं. कारण की यावेळेस या महिन्यामध्ये देवी आपल्या घरामध्ये वास्तव्य करत असते आणि अशा छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून होऊ नये त्यासाठी मासिक धर्मामध्ये शक्यतो देवांच्या कोणत्याही कधीच मासिक धर्मामध्ये देवांच्या कोणत्याही वस्तूंना हात लावू नये किंवा देवघरामध्ये प्रवेश करू नये. शक्य झालेच तर अन्न देखील शिजवू नये. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही अन्न शिजवू शकता, परंतु तुमच्या हातून ज्यांनी अन्न खाल्लेलं आहे त्यांनी शक्यतो देवपूजा करू नये. हे छोटेसे नियम पाळले तरी देखील आपल्याला मासिक धर्माचा कोणताही त्रास होत नाही. मासिक धर्मामध्ये आपण 4 दिवस केस धुत नाही, चौथ्या आणि पाचव्या दिवशी डोक्यावरून आंघोळ केली जाते. मग तुम्हाला तिसरा किंवा दुसरा दिवस असेल, उपवास करायचा असेल, मग तुम्ही केस धुवावेत का? तर असं काही नाही, तुम्ही केस शक्यतो धुवू नका, कारण की मासिक धर्माच्या चौथ्या आणि पाचव्या दिवशी केस धुतले जाते. तसेच गुरुवारी केस धुवू नये. आपण जर तुम्ही व्रत करणार असाल तर आपल्याला आदल्या दिवशी बुधवारीच केस धुवायचे असतात. शक्य झालं तर मासिक धर्मामध्ये चुकून देखील केस धुवू नका. तुमचा चौथा दिवस असेल तर तुम्ही डोक्यांवरून स्नान करू शकता, परंतु चौथा दिवस असला तरी देखील तुम्ही पूजा करू शकत नाही, व्रताची मांडणी करू शकत नाही. बरेच जण असा प्रश्न विचारतात की चौथ्या दिवशी आपण पूजा मांडणी केली तर चालेल का? तर चौथ्या दिवशी पूजा मांडणी करू नये. पाचव्या दिवशी पुन्हा डोक्यावरून स्नान करून आपल्याला पूजा मांडणी कोणत्याही व्रताची किंवा रोजची देवपूजा करायची असते, त्यासाठी चौथ्या दिवशी चुकून देखील आपण देवाची देवपूजा करू नये. ज्यांना एखादं सूतक असेल तर सुतकामध्ये तुम्ही पूजा मांडणी देखील करायची नाही, फक्त उपवास करायचा आहे. घरातील कोणीही पूजा मांडणी करू नये, कारण की सुतकामध्ये देवपूजा ही वर्ज्य असते.
यानंतरचा प्रश्न म्हणजे तुम्हाला जर पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या कोणत्याही गुरुवारी तुम्हाला जर मासिक धर्म आला तर तो गुरुवार तुम्ही उपवास फक्त करायचा आहे, पूजा मांडणी करायची नाही आणि इतर गुरुवारी तुम्ही नेहमीप्रमाणे उपवास आणि पूजा मांडणी करायची आहे. काहींना 3 गुरुवार मिळतील तर काहींना 4 गुरुवार मिळतील. ज्यांना मासिक धर्म येईल तर त्यांच्याकडून एखादा गुरुवार चुकू शकतो. मनामध्ये कोणतीही शंका बाळगायची नाही. जो गुरुवार तुम्हाला मासिक धर्म येईल त्यावेळेस तुम्ही फक्त उपवास करायचा आहे आणि पुढील गुरुवारी जसं आपण प्रत्येक गुरुवारी पूजा करतो त्याप्रमाणे पूजा करून उपवास करायचा आहे. जर शेवटच्या उद्यापनाच्या दिवशी मासिक धर्म आला तर काय करावं? तर बघा, प्रत्येकाला आपली जी तारीख आहे तर ती माहीत असते. त्यासाठी जर शेवटच्या गुरुवारी आपल्याला मासिक धर्म येईल अशी जर शंका तुमच्या मनामध्ये असेल तर नक्कीच तुम्ही उद्यापनाची जी तयारी आहे तर ती अगोदरच करून ठेवा. जसं की उद्यापनाला आपण एक एक कथेचं प्रत देत असतो, याशिवाय आपण एक एक फळ देत असतो. या व्यतिरिक्त तुम्हाला जर वाण म्हणून एखादी वस्तू द्यायची असेल तर ती देखील तुम्ही अगोदर आणून ठेवू शकता. शिवाय देवीची ओटी भरायची असेल तर तुम्ही अगोदर तुम्हाला जर शंका असेल तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या गुरुवारी देवीची ओटी भरली तरी देखील चालेल. शेवटच्या गुरुवारी नाही भरली तरीसुद्धा चालेल. ओटी आपल्याला प्रत्येक गुरुवारीच भरायची अशी काही नाही, तुम्ही एखाद्या गुरुवारी ओटी भरली तरीसुद्धा चालतं. त्यानंतर आपल्याला शेवटच्या गुरुवारी जर मासिक धर्म तुम्हाला येणार असेल तर तुम्ही अगोदर तयारी करून ठेवा. जास्त काही नाही, फक्त तुम्ही 5 किंवा 7 कुमारिकांना जेवढ्या बोलवणार आहे तर तेवढ्या तुम्हाला व्रताची कथेची जी पुस्तकं आहे तर ते पुस्तकं आणून ठेवायची आहेत. त्यानंतर तुम्हाला जर उद्यापनाच्या दिवशी जर मासिक धर्म आला तर घरातील इतर व्यक्तींकडून, म्हणजे घरामध्ये अगदी लहान मुले जर असतील तर त्यांच्याकडून तुम्ही जी कथेची प्रत पुस्तकं आणलेलं आहे तर ती शक्यतो देवघरामध्येच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही त्याला स्पर्श करू नका. ज्यावेळी मासिक धर्म शेवटच्या दिवशी येईल तेव्हा इतर व्यक्तीकडून ती कथेची पुस्तक ती आहे तर ती एक एक प्रत येणाऱ्या सुवासिनींना तुम्ही बोलावू शकता किंवा घरातील इतर व्यक्तींना सांगून बोलावून घेऊ शकता. त्यानंतर व्रतेची एक एक प्रत आणि हळदी कुंकू द्यायचं आहे. या अगोदर घरामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र शिंपाडून घ्यायचं आहे. शक्य झाल्यास एक एक फळ द्यावं. अशा प्रकारे देखील तुम्ही उद्यापन केलं इतर व्यक्तींच्या हातून तरीसुद्धा चालेल. घरातील व्यक्तींना करणं शक्य नसेल, लहान मुलं असतील, पती बाहेर ऑफिसला जात असतील तर यावेळेस तुम्ही येणाऱ्या ज्या महिला आहेत त्यातलीच एखाद्या महिलेला सांगून तुम्ही देवघरामध्ये जाऊन हळदी कुंकू आणायला सांगू शकता. त्यानंतर ज्या प्रतकथेची पुस्तकं ठेवलेली आहेत तुम्ही ती आणायला सांगा आणि ती एक एक पुस्तक आणि एक एक हळदी कुंकू आलेल्या महिलांना एकमेकींना करायला सांगा. अशा साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन केलं तरी देखील चालेल. आपल्याला अडचण आली तर अशा प्रकारे देखील आपण उद्यापन करू शकतो. अशा पद्धतीने मासिक धर्मामध्ये देखील मार्गशीर्ष गुरुवारचं तुम्ही व्रत करू शकता, उपवास करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी अडचण आली तरी देखील अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो ही प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. धन्यवाद.